मुख्यमंत्री कोण यावर भाष्य करणं टाळलं पाहिजे. संभाजीनगरमध्ये जयंत पाटलांनी हे वक्तव्य केलंय. सीएम पदावरून महाविकास आघाडीमध्ये सध्या कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळतंय. मुख्यमंत्री कोण आहे यावर भाष्य करणं सध्या टाळा असं संभाजीनगरमध्ये जयंत पाटलांनी एक प्रकारे कार्यकर्त्यांना सूचना दिल्या. सीएम पदावरून सध्या महाविकास आघाडीमध्ये कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे संजय राऊतांनी Uddhav Thackeray हे सीएम पदाचा चेहरा असावात असं अप्रत्यक्षपणे म्हटलंय. दरम्यान मुख्यमंत्री कोण यावर भाष्य करणं टाळा असं जयंत पाटलांनी म्हटलंय. त्यामुळे सीएम पदावरून महाविकास आघाडीमध्ये कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळतं.
Jayant Patil मुख्यमंत्री किंवा अ ब क मुख्यमंत्री याच्यात महाविकास आघाडीच्या कुठल्याही नेत्याने स्वारस्य ठेवू नये. आम्ही सत्तेवर आलं पाहिजे हे स्वारस्य पहिलं पाहिजे. त्यामुळं आमच्या महाविकास आघाडीत तिन्ही पक्षामध्ये स्पर्धा लागू नये आणि ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि निवडून आलेले आमदार त्यावेळी ठरवतील. आज कुठल्याही पक्षाने नावं घोषित करणं किंवा हे करणं याने आमची महाविकास आघाडीची एकता ही सक्षम राहिली पाहिजे, त्यात कुठे गॅप तयार होऊ नये. म्हणून कुठल्याही महाविकास आघाडीतल्या कुठल्याही पक्षाने मुख्यमंत्री अमका होणार, तमका होणार, तमका होणार अशी भाष्य करणं टाळलं पाहिजे असं माझं मत आहे.
Zee चोवीस तास.